विदर्भातील नामवंत गायक कलाकार यांनी आपल्या गायनातून केले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. तर विदर्भ शाहीर कलाकार परिषद कन्हानचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष अलंकारजी टेंभुर्णे यांनी कलावंतांच्या वतीने केले अभिवादन. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर धामणालिंगा यांची रिपोर्ट. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, दलित शोषितांचे उद्धारक, घटनेत समता, स्वातंत्र्य, बंधुता, लोकशाही असे चतुरस्त्र गुंफणारे, सर्वांच्या रक्षणासाठी न्यायपूर्ण कायदे करणारे तसेच महिलाच्या अधिकारासाठी लढणारे महामानव बोधिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे 6 डिसेंबर 1956 रोजी निधन झाले. त्यांच्या महापरिनिर्वाण दिनी दरवर्षी नागपूर येथे विविध ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येतो. या शुक्रवार 6 डिसेंबर 2024 रोजी 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त नागपूर येथील संविधान चौकात आयोजित कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गीत गाऊन प्रसिद्ध गायक प्रबोधनकार अनिरुद्ध शेवाळे व गायक अरुण सहारे यांनी वाहिली गीताच्या माध्यमातून श्रद्धांजली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत आर्थिक सहकार्य करा.
मी शाहीर अलंकार टेंभुर्णे, विदर्भ शाहीर कलाकार परिषदेचे कार्याध्यक्ष या नात्याने आणि समस्त कलावंतातर्फे परमपूज्य बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी कलावंतातर्फे अभिवादन करतो आणि समाजाला जागृत करण्याकरता कलावंतांनी जे अहोरात्र मेहनत घेतली, त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी सुद्धा समाजाकरता, या देशाकरता जीवाचं रान केलं आणि समाजाला हक्क, त्यांचे अधिकार, त्यांचे न्याय मिळवून दिले. याकरता सर्व स्तरातील समाज बांधव एकत्र येऊन या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करीत आहे. बाबासाहेब सुद्धा एक कलावंत होते. बाबासाहेब व्हायलिन वादक होते, उत्तम वादक होते आणि ते म्हणायचे की नेत्यांचं पाच भाषण तर कलावंताचं एक गाणं. म्हणून कलावंत आणि कलावंतांना त्यांनी जे महत्व दिलं होतं, कलावंतांना जे त्यांनी समजून घेतलं होतं, कलावंतांना त्यांनी समाजाकरता काय करू शकतो कलावंत हे जाणून कलावंतांना ते आपलंच समजायचे आणि कलावंतांचे जे गाणं ते आवडीने ऐकायचे, कलावंताचं गीत ते आवडीने बसून ते ऐकायचे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असो, राष्ट्रसंत आपले संत गाडगेबाबा असो, यांचे कीर्तन ते ऐकायचे. त्यांचे कीर्तनाकरता त्यांचं जर त्यांना माहीत झालं की संतांचं कीर्तन आहे तर ते अधिक ते जाऊन जायचे आणि ते कीर्तन ऐकायचे आणि नंतरच ते आपल्या भाषणाला सुरुवात करायची, भाषण द्यायचे. तर म्हणूनच मला एकंदरीत असं म्हणायचं आहे की महामानव बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी या केवळ समाजालाच नव्हे तर संपूर्ण भारताला त्यांनी एक न्याय मिळवून दिला. भारताला त्यांनी स्वातंत्र्य बहाल करून दिले आणि स्वातंत्र्य बहाल करून देऊन घटना दिलं. आणि म्हणूनच बाबासाहेबांनी सांगितलं की शिका, संघटित आणि संघर्ष करा. आम्ही इथे शिकलो, आम्ही त्यांचे मूल्य आम्ही आत्मसात केलं, परंतु एकच मूल्य आम्ही त्यांचे आजपर्यंत स्वीकारलेलं नाही असं मला वाटतं, ते म्हणजे सत्ता. सत्तामध्ये येणं हे खूप गरजेचं आहे. त्याच्याशिवाय आपलं संविधान ते संरक्षण होऊ शकत नाही, संविधानाचं रक्षण होऊ शकत नाही. आणि म्हणूनच मला म्हणावंसं वाटतंय की जिंदगी में जीने का रूप सिखाया इस जहां को, जिंदगी में जीने का रूप सिखाया इस जहां को, रोशन हुआ जहां पाकर फना को, अरे शम्मा अमन जलता रहेगा मगर बाबा तुम्हारा संविधान चलता रहेगा, चलता रहेगा, चलता रहेगा. धन्यवाद.
समझ समझ से क्या समझे तुम डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को? समझ समझ से क्या समझे तुम डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को? पढ़े लिखे हो, ज्ञानी हो, लेकिन कुछ नहीं समझे तुम डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को. अरे पुणे करार में जिस बापू गांधी को जीवन दान दिया, फिर भी तुम सिर्फ दलितों के नेता कहते डॉक्टर बाबा साहब आंबेडकर को. गधे गधे कहीं के बैल. राष्ट्रपिता को बचाने वाले बाबासाहेब आंबेडकर को दुनिया बोलती बाबासाहेब, आणि तुम्ही म्हणता दलितांचे नेता. कोण होते दलित? What is meaning of दलित? काय आहे दलित? सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, शारीरिक, मानसिक, बौद्धिक, शैक्षणिक सर्व स्तरातून जो अविकसित माणूस असतो त्याला दलित म्हणतात. कोण दलित आहे तुमच्या पैकी?
जवळ तुमच्या घर पाडून टाकलं, मी सत्यानाश करत. जनावर नाही पाठवायचे आहेत तिथे, माणसं पाठवायचे आहेत. आज माझ्यासारख्या माणसाच्या विरोधात तुम्ही माणूस उभा केला आणि भलता आणखी म्हणता असं असं नाही केलं. अबे असंच तर बाबासाहेबांच्या विरोधात बोरकरला उभं केलं होतं भंडाऱ्यात, बाबासाहेबाला पाडलं होतं ना काँग्रेसने. आणि तुम्ही म्हणता झगड्यापेक्षा वीट आणि बाबासाहेबाला विनम्र अभिवादन करायला तर लाज नाही वाटत का तुम्हाला? लाज वाटायला पाहिजे म्हणून तुम्हाला म्हणतो. बुद्धापासून आजवर वैचारिक पुरोगामी, ब्राह्मणी ज्ञान कथा कल्पना, ब्राह्मणी ज्ञान कथा कल्पना नाकारल्या. बोलती भारती कोटी कोटी, बोलती भारती कोटी कोटी, बोलती भारती कोटी कोटी, बोलती भारती कोटी कोटी, हृदयाच्या स्पंदना भीमबाला विश्वाची वंदना.
तत्वे बुद्धाची काय त्यात लिहिली बघा.
दांडेकर साहेब, 1 जानेवारी 1918ला त्या लढाईत अरे पेशव्याचे ते सैनिक कापून चरचरा, अरे शेंडी सगट कापला, या शेंडी सगट कापला बाजीरावाचा तुरा. अरे महाराष्ट्री तलवार, महाराष्ट्री तलवार फिरली गरगरा, या महाराष्ट्री तलवार फिरली गरगरा. आणि या शेंडी सगट, या शेंडी सगट कापला बाजीरावाचा तुरा. या शेंडी सगट कापला बाजीरावाचा तुरा. या शेंडी सगट कापला बाजीरावाचा तुरा. या शेंडी सगट. या ठिकाणी आमचे सन्मान्य रामदासजी भोतमांगे कळमेश्वर वरून आले बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरता. त्यांच्याकडनं 100 रुपयाची भेट मिळाली आणि म्हणून आज पुण्यामध्ये जाल तर त्या पेशव्यांचा शनिवारवाडा जळून खाक झाला. लुप्त होण्याच्या करागीमध्ये, परंतु जनता या ईव्हीएमला घाबरणार नाही. सडके, घरं दारं, खेडे सर्व जाम होतील. आणि म्हणून शनिवारवाडा हादरला, अहो शनिवारवाडा हादरला, पगडी हादरली, शनिवारवाडा हादरला, पगडी हादरली. भटांची ती सेना, भटांची ती सेना सारी घाबरली, भटांची ती सेना सारी घाबरली, भटांची ती सेना सारी घाबरली.
आणि रणस्तंभ रणस्तंभ साक्षी, रणस्तंभ साक्षी त्या ठिकाणी, कारण की इंग्रजांनी तो बांधलाय. कोणी बांधला नाही तो, इंग्रजांनी. शनिवारवाडा भटांची भटांची ती सेना सारी घाबरली. भटांची ती सेना सारी घाबरली.